शेतकरी बंधूंनो राम राम. शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता त्या पूर्ण सोयाबीनमध्ये का नाही बिलकुल तण उगलेलं नाही. कारण तण उगलं नाही ह्याचा अर्थ असा बरं का, मी तुम्हाला कशामुळे उगलं नाही आणि काय कारण असतं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बाजूला आपलं ह्या शेताच्या वरी दुसऱ्या शेतामध्ये ह्याचं पीक आहे, गव्हाचं पीक घेतलं होतं आणि गव्हाच्या पिकामध्ये तण झालं होतं. मग तण झाल्याच्यानंतर त्याच्यात बी उपट तण केलं होतं आपण, खुरपण केलं होतं, पण परिणामी पुन्हा बी तण झालं. पुन्हा तण झाल्याच्यानंतर त्या तणाचं बी तिथं पडलं. बी पडल्याच्यानंतर बी तसंच राहिलं. बी बी काय नमुने नमुन्याचं बघा, प्रत्येक सीझनमध्ये वेगवेगळं तण उगत आहे. तर मग तिथं आता सोयाबीन पेरलेलं आहे, तर इतकं बी तण उगलं आहे म्हणतान, भवाळी गवत आहे तिथं की पुसता कामा नाही, इतकं तण उगाले. मग तण उगल्याच्या नंतर आता पाऊस बी नाही, मग त्याला येडं वाकडं कोळपिले आणि कोळपिल्याच्या नंतर पुन्हा 50% तण जळाले, 50% तण राहिले. तर तण राहिल्याच्या नंतर पुन्हा आता आम्ही विचार केला आहे, पाऊस जर चांगला झाला तर त्याच्यात आपण काय करणार आहे, तर तणनाशक घेणार आहेत आणि जर नाही जर झाला तर पुन्हा एकदा त्याच्यामध्ये कोळपिणार आहेत. पण तत्पूर्वी हे जे इथं 4 बॅग सोयाबीन आहे का, ह्याच्यामध्ये बिलकुलच तण नाही. आता ते सोयाबीन तुम्हाला दाखवतो मी. सोयाबीन एकदा नक्की बघा तुम्ही. हे बघा, पाहू शकता तर कुठं बी पाहू शकतात. आता ही पट्टी बी लहान नाही बघा, खाली एक पट्टी, त्याच्यात बी सोयाबीन आहे, पण तण बिलकुलच नाही कुठंतरी. ह्या बघा, हे असं तण आहे. हे जे गवत आहे का, ह्याला उंदीरकानी गवत म्हणतात, पण नसल्यातच जमा आहे. आता ह्या सोयाबीनला पेरून 17 दिवस कंप्लीट झालेत आज, आणि 17 दिवस झाल्याच्या नंतर अजून 17 आणि 3 20 21, 4 दिवस झाल्याच्या नंतर तणनाशक हाणायचा आपला विचार होता. पण मी आज पुन्हा विचार केला, एक तर तणनाशक हाणायला 4 ते 5 हजार रुपये आपल्याला खर्च येईन आणि खर्च येऊनची येऊन तणच नाही आणि वारं खूप सुटलेलं आहे, वाऱ्यात औषध उडणं आणि आपली बी बेजारी होईल. तर याला काय आपण विचार केला आहे, याला कोळपण्याचा विचार केलेला आहे, कारण तणच नाही ह्याच्यामध्ये. कोळपायचा तर विचार आहेच आपला, आणि जर पाऊस घेऊस पडा तर उपट तणाव बी होत आहे, नाही कोळपिलं तरी जमतं आहे बरं का. पण एक तर जमीन ही कुठं कुठं आहे ती हलवून घ्यायची, म्हणजे ह्या सोयाबीनला बी माती लागन. दुसरी गोष्ट, कुठं कुठं गवत एखादं गवत आहे का ते बी गवत निघन. आता इथंच नाही बरं का, खाली बी तुम्हाला सांगतो मी. आता तण नाही ह्याचा होण्याचा पाठीमागचा कारण मी त्या ह्या बांधाला गवत उपटीत असताना थोडा विचार केला. विचार केल्याच्या नंतर ही गोष्ट मला आठवली. आठवल्यानंतर तेच मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायला. आता हे वावर बघा, ह्या वावरामध्ये सध्या हे बघा तण नाही, बिलकुल कुठं तण नाही. 17 दिवसाचं सोयाबीन आहे आणि आमच्याच वरच्या वावरामध्ये गच भरलं होतं, पण तिथं अगोदर गवत होतं. आता ह्या रानामध्ये ज्या रानात मी उभा आहे का ह्या रानामध्ये ऊसाचं शेत आहे. ह्या पाचाटाने या बुडक्याच्या अवशेषनी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये स्पष्ट दिसते, तुमच्या लक्षात येत आहे. 3 वर्ष पाचट आपण फुकलं नाही, पाचट फुकलं नाही, परिणामी ह्या ऊसाच्या शेतामध्ये तण कमी झालं. कमी झाल्याच्या नंतर चरता फिरता चरता फिरता आपलं काम चालूच असतंय. आपण त्याचं उपटतण केलं. उपटतण केल्याच्या नंतर आता हे तण आपण उपटिलं. उपटून टाकल्याच्या नंतर एक तर ह्याला बी नव्हतं आणि जरी बी असलं का आपण त्याला टाकलं बघा असं पाचट येऊ. मग जरी ह्याचं बी गळालं का हे पाचटावरच गळालं, पाचटावरच राहिलं. कालांतराने ऊन वारा पाऊसमध्ये ते बी बी नापीक झालं. नापीक झाल्याच्या नंतर जमिनीसंग संपर्क नाही आल्यामुळं भविष्यामध्ये तण बी कमी उगलं. आता उगूनचे उगून सर्वात मोठं कारण असं मला जे वाटतंय का ते मी तुम्हाला सांगणार आहे. कोणत्या बी शेताला आपल्या असो की तुमच्या असो कोणत्या बी 4 बांध असतात, 1 2 3 आणि ह्या बघा हे 4. तर आपण काय करतो आता बरेच शेतकरी बांधवामध्ये पेरणी झाली, निवांत झालात निवांत झालात. एक गोष्ट लक्षात घ्या, जो खास शेतकरी कोण बी शेतकरी का तो कवाच निवांत होत नसतो, त्याच्या मागचं कवाच काम संपत नाही बरं का. आपलं काम काय असतंय, वावर नीट झालं की लगेच बांधा नीट करायचे. आता बांधा नीट करायचे म्हणजे ते आपण तसे कोराकोरी काय करीत नाहीत बरं का, आपल्या मनात बी विचार नाही. बांधा कसे नीट करायचे, आता हे बांध तुम्ही समोर बघू शकतात. फक्त आणि फक्त चारा गवत ठेवायचं, बिनकामी जे झाड पालाय का उपट गवत, पूर्ण गवत उपटायचं बरं का. आता बघू शकता हे बघा हे बांध, हे बी बांध तुम्ही बघू शकता. तर कुठंच तुम्हाला बांधाला गवत दिसणार नाही बरं का. रान नीट झालं की बांधा नीट करायचे. मग बांधाला जे काय गवत उगवते का, बरेच शेतकरी बांधवाचं मी बघितलं डोकसीत खाली गवत होते, त्या गवताला बी येतंय आणि बी आल्याच्या नंतर तेच बी का हवानी म्हणा वाऱ्याच्या साहाय्याने म्हणा तेच वरून वावरामध्ये येते आणि वावरामध्ये आल्यानंतर त्याचाच प्रसार होतोय. आता कोणतं बी पीक असू द्या, तुमचं एखादं फळाचं झाड असू द्या, गवताचं झाड असू द्या, ते काय करतं माहिती का, पुढच्या पिढीचा विचार करीत असतंय. की त्याला काय वाटतं माहिती का, आपल्या पुढची बी पिढी चालू राहावं, पुढच्या बी पिढीमध्ये वाढवावं. आपण कसं आता एखाद्याला म्हणतो तर भाऊ नसला काय नसला की अजून एखादं हो दे बाबा तुला पाठिंबा होईना, तुला बहीण होईन, तुला भाऊ होईन, असा वाढवा करायचा. तसंच हे तणाचं, पिकाचं, फळाचं, कोणत्या बी जातीचं तसंच असतंय. मग ते वाढवा होतोय. आता तण समजा येण्याचे प्रकार 2-3 आहेत हा. एक तर हे बांधावरलं गवत वाऱ्याने, दुसरी गोष्ट पाखरं खाऊन काय करते. आता हे आंब्याच्या हे खांबा आहे का, ह्या खांब्याच्या बुडाला कधीही तुम्ही बघा कुठं बी लिंबाचे झाडं उगलेले असते. त्याच्या पाठीमागचं कारण वरी पाखरं लिंबुळ्या खातीत पिकलेल्या आणि खाली विष्टे वाटं लिंबुळ्या पडत्यात, लिंबाच्या असो, भोकरीचा असो, वडाचा असो, पिपळाचा असो, मग तिथं ते झाडं उगत येत. मग तसंच पाखराच्या विष्टे वाटं एक बी येत आहे. अगर दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याचं पाणी जर वाहून आपल्या वावरात येत असलं तर त्याच्या वावरातलं बी बी वाहून येत आहे. अगर बांधाला जर गवत असलं का हवेच्या मार्फत बी या 2-3 प्रकारे गवत येत आहे. पण 3-4 वर्षामध्ये मला चांगलाच अनुभव आला बघा. हे झाल्याच्यानंतर बांध बघा, त्या बांधाजवळ आलोय. हाय का तुम्हाला बिनकामाचं गवत कुठं दिसतंय का? केवढा बांध आहे आता, इकून एवढा आहे का पलकून बी तेवढाच आहे, कुठंच गवत नाही. आता त्याची पावती म्हणून ह्या वावरामध्ये आपल्याला रिझल्ट बघायला भेटला बरं का. आता बिनतानाचं तुम्हाला सांगतो वावर कुठंच नसतं.
लई लई फरक आहे बरं का. कुठंतरी गवत उगाले, कडी काटाने एखादी टिकली. आता छानण्याचं येलं आहे बघा, त्या तिथं तुम्ही बघू शकता, तर ते शेणामध्ये बी आलेलं उगालंय तितकं. नाही तर मग असं तणनाशक हाणायसारखं कोळपायसारखं काहीच नाही, अगदी काळं भोर रान आहे. आणि त्याच्यावर बी काय आपण गपची बसणार नाहीत, कोळपण फिळपण आपले चालूच राहणार आहेत. अगर आपल्या मागं काम नसलं की आपण उपटताना खुरपं घेऊन करणारच आहेत. तर शेतकरी बंधूंनो, काय नाही, खूप आता सोपे कामं निघाले तर, पण एखाद्या कामामध्ये सातत्य पाहिजे म्हणजे पाहिजेच. आता तुम्ही पेरणी करताना 15 दिवस जायचाच नाहीत, फवारणी करताना 15 दिवस जायचाच नाहीत, तसं म्हणून अजिबात चालत नाही. शेतीला जुने माणसं होऊन गेले, ते म्हणायचे एक येडा केला एका लाखाचा आहे, तर ते एका लाखाचा असाच असतो तो. तणमुक्त रान राहिलं, पीक सोन्यासारखं आलं, डवलायला लागलं, उद्या चार पैसे होणार आहेत, लाख होणार आहेत, ते आपल्याच खिशात येणार आहेत. शेतकरी बंधूंनो, ह्या मतावर काय वाटतं तुम्हाला? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये खाली व्यक्त करा. अशीच माहिती बघायला, व्हिडिओ बघायला आवडत असतील तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ जर आवडला तर शेअर बी करा. लवकरच आपण अशी काही ना काही माहिती घेऊन भेटत राहू. तोपर्यंत धन्यवाद. राम राम.